पुण्यातील खेडमध्ये अजित पवार गटाकडून शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठीच्या बॅनरवर चक्क पवारांचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचा फोटो छापण्यात आला होता. अजितदादांच्या कार्यक्रमाच्या बॅनरवर पवारांच्या खासदारांचा फोटो लागल्यानं चर्चांना उधाण आलं. त्यावर अजितदादांनी त्याच कार्यक्रमात भाषण करताना सारवासारव केली. तर अजितदादांच्या वक्तव्यावर डॉक्टर अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
अमोल कोल्हेंचा फोटो लावला, ते या भागाचे खासदार म्हणून लावलं. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो. आणि ते खासदार म्हणून निवडून आले म्हणून तिथं लावलं. मी कुठं म्हणतो ती माझ्या पक्षात आहे, ती त्याच पक्षात आहे, पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का?
मला वाटतं की कदाचित बॅनर छापणाऱ्याचं प्रेम असेल माझ्यावर, कारण नंतर आदरणीय दादा काहीतरी हा प्रोटोकॉल आहे असं म्हटल्याचं माझ्या ऐकण्यात आलं. परंतु फोटोचा प्रोटोकॉल जर असेल तर निमंत्रणाचा सुद्धा प्रोटोकॉल असणं अपेक्षित होतं. सदर कार्यक्रमाचं कोणतंही निमंत्रण मला नव्हतं.